नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 10वी पास विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये टॅबलेट वाटप योजना चालू केलेली आहे. त्यानुसार 2025मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने फ्रीमध्ये टॅबलेट वाटप योजना चालू केलेली आहे. त्याची नियमावली कशी आहे त्याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ आपण बनवला आहे. तो वर I button दिसतं, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा तो व्हिडिओ जर पाहून तुम्ही ह्या व्हिडिओ जर आले असल्या तर हा व्हिडिओ पूर्ण महत्त्वाचा आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. यामध्ये तुम्हाला अर्ज कसा भरावा याची पूर्ण प्रोसेस व्यवस्थितरित्या दिलेली आहे. तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहतो तुमच्या महत्त्वाच्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा गुगलला येऊन neet.mahajyoti.org.in ही वेबसाईटला टाईप करायची आणि एंटर करून पहिली जी वेबसाईट निघाल त्याला क्लिक करायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे आल्यानंतर मोबाईल नंबर तुमचा टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं सबमिट या बटनावर क्लिक करायचं. मोबाईल नंबरचा तुमचा OTP घेऊन टाकायचा. मोबाईल नंबरचा OTP हा 5 आकडी असतो आलेला, तो टाकून घ्यायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. सगळ्यात पहिल्यांदा इथे पर्सनल डिटेल, क्वालिफिकेशन डिटेल आणि डॉक्युमेंट ह्या तीन गोष्टी तुम्हाला भरून घ्यायच्या आहेत. तीन स्टेपमध्ये फॉर्म आपला कंप्लीट होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन कशाचं घ्यायचं आहे, ते जीटचं घ्यायचं आहे का नेटचं घ्यायचं आहे का MST CATचं घ्यायचं आहे, हे तुम्ही आधी सगळ्यात पहिल्यांदा क्लिक करायचं. आणि त्यानंतर इथं आपले तिथं तुमचं नाव टाकायचं पूर्ण, इथं मिडल नेम टाकायचं आणि लास्ट नेम टाकायचं. तसं तुमच्या वडिलाचं नाव, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर इथं जेंडर सिलेक्ट करायचं, जे जेंडर आहे ते. तर डेट ऑफ बर्थ निवडल्याच्या नंतर इथं तुमचं हे लिहायचं, म्हणजे कोणी अनाथ वगैरे आहे का ते घ्यायचं इथं. तर इथं नो असेल तर नो घ्यायचं, असेल तर येस. तर कशातून अनाथ आहे, संस्थात्मक आहे की संस्थाबाह्य आहे, तर नो लिहून द्यायचं. You are disability, कोणी हे आहे का, अपंगत्व आहे का, तर अपंगत्व असेल तर येस करायचं. येस असेल तर मग इथं कोणत्या कशाबद्दलचं आहे अपंगत्व ते इथं यामध्ये क्लिक करून घ्यायचं. तर नो असेल तर नो करायचं.
आणि कॅटेगरी इथं लिहायची तुमची कोणती कॅटेगरीची, OBC, VJ, NT, NT, B, BC जे असेल ते इथं तुमची कॅटेगरी लिहून घ्यायची. इथं सब कॅटेगरी लिहून घ्यायची तुमची कोणती हे कास्ट आहे ते. आणि अशा प्रकारे सगळ्या जेवढ्या आहेत त्याप्रमाणे तुमच्या कास्ट येऊन जातील. इथं निवडून ह्याच्यातली कोणती येतील घेऊन टाकायची. इथं नॉन क्रिमिनल इथं लागतेच प्रत्येकाला. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा, इथे नॅशनल टाकायची, इंडियन जे आहे ते इंडियन सिलेक्ट करायची, डोमेसाईल जिल्हा कोणता आहे तुमचा निवडायचा. जिल्हा तिथं अर्बन रुरल काय आहे ते तुमचं लिहून घ्यायचं. अर्बन असेल तर अर्बन, रुरल असेल तर रुरल, शहरी नागरिक आहे ते लिहून घ्यायचं, इथं टाकून घ्यायचं. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस, जो परमनंट ॲड्रेस तो इथं टाकून घ्यायचा. तुमचा पहिल्यांदा जिल्हा निवडायचा, नंतर तालुका, नंतर गाव, नंतर हाऊस नंबर वगैरे काय असेल ते, वार्ड नंबर, रोडचा, पिनकोडचा नंबर लिहून घ्यायचा. परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस तर दोन्ही जर सारखे असेल तर ह्या बटनावर इथं क्लिक करायचं, नसेल तर काय प्रॉब्लेम नाही, ऑटोमॅटिक तुमचा ॲड्रेस इथं खाली येऊन जाईल. हे झाल्याच्यानंतर इथं अल्टर मोबाईल नंबर द्यायचा असेल तर, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. इथं तुमचा ईमेल ID लिहून घ्यायचा. ईमेल ID लिहून घेतल्यानंतर नेक्स्ट सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन डिटेल इथं लिहून घ्यायचे. इथं तुमचं स्कूलचं नाव टाकायचं, बोर्डचं नाव टाकायचं, महाराष्ट्र बोर्ड वगैरे काय असेल ते महाराष्ट्र बोर्ड, प्रत्येकाचं महाराष्ट्र बोर्ड आहे. आणि त्यानंतर तुमचं जिल्ह्याचं बोर्ड नाव टाकून द्यायचं. पासिंग ऑफ इयर कोणत्याही वर्षी झालेलं आहे. इथं तुमचे मार्क्स टाकायचे किती होते ते, 650 पैकी तुमचे किती मार्क पडले तुम्हाला ते. तुमच्या 600 पैकी किती मार्क्स पडले ते टाकायचे. इथं ऑटोमॅटिक तुमचं पर्सेंटेज येऊन जाते आणि आल्याच्यानंतर इथं नेक्स्ट अँड सेव्ह बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण जे डॉक्युमेंट आहेत ते इथं अपलोड करून घ्यायचे आहेत. पहिले डॉक्युमेंट आहे तुमचं फोटोचं, त्यामध्ये तुम्हाला JPNG किंवा PJNG ह्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला 200 KBच्या आत सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पहिले डॉक्युमेंट आहे फोटो, पासपोर्ट साईज फोटो.
दुसरं आहे तुमचं सिग्नेचर, तिसरं आहे तुमचं आधार कार्ड टाकायचं, दोन्ही साईडनं फोटो, कास्ट सर्टिफिकेट असेल तर टाकणं कंपल्सरी गरजेचं आहे, ज्याचे नसेल त्याला अनाथ वगैरे असेल त्याची काही गरज नाही कास्ट सर्टिफिकेट टाकणं. नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी टाकणं गरजेचं आहे. CSC तुमचं मार्कशीट, बोर्डचं जे घेतलेले आहेत 10th क्लासेसमध्ये ॲडमिशन, त्याची स्लिप, ॲडमिशन सर्टिफिकेट आणि त्याची स्लिप दोन्ही पण, आणि डोमेसाईल सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे 200 KBच्या आतमध्ये. तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेल कसं अपलोड हे करायचं ते, साईज कंप्रेस. त्यानंतर कंप्लीट फॉर्मवर क्लिक करून घ्यायचं. कंप्लीट फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म कंप्लीट होऊन जाते आणि तुम्हाला एक स्लिप होऊन जाते. तुमचं जसं नाव येईल त्या पद्धतीने तुम्हाला हे भेटून जातं.
मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुमचा फॉर्म भरून झाल्यानंतर ते स्लिप जनरेट होती, ती स्लिप जपून ठेवायची, कारण लकी ड्रॉसारखे हा तुम्हाला टॅबलेट भेटणार आहे. जर तुमचं आलं नाव नोंदी तर तुम्ही ते स्लिपची गरज पडते तुम्हाला, त्यानुसार तुम्हाला ते येऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.